नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी तारक मंत्राचे महत्त्व खूप आहे. स्वामी समर्थ तारक मंत्र फायदे आणि मराठी अर्थ आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्र कसा आणि केव्हा म्हणावा, तारक मंत्राचे फायदे काय आहेत, तर या सर्वाबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा आपल्या श्री स्वामी समर्थांचा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. आणि तारक मंत्र म्हणजे काय, तर तारक मंत्र या दोन शब्दांमध्येच त्याचा अर्थ समावलेला आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी आपले स्वामी महाराज काही ना काही उपाय करत असतात. म्हणूनच स्वामी समर्थांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल अशी भेट दिलेली आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थ तारक मंत्रात फार मोठी ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी आणि तुम्ही आणि आपण कोणीसुद्धा याचा विचार करणार नाही. खरं तर शेवटी स्वामींची शक्ती आहे ती एक, आणि स्वामींची अगम्य शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावलेली आहे. म्हणून जर तुम्ही कधी बोलत नसाल तारक मंत्र तर बोलायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरामध्ये कसं मानसिक बळ हे तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्यामध्ये सुद्धा एक चांगला बदल तुम्हाला बघायला मिळेल. तर आता स्वामी समर्थ तारक मंत्र याचे फायदे काय आहेत आपण आता जाणून घेऊया. या तारक मंत्राचा अनुभव आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांनी घेतलेला आहे आणि ज्यांना कोणाला डिप्रेशन आले आहे, सगळं संपल्यासारखं वाटतंय, त्यांनी सतत तारक मंत्र म्हणायलाच पाहिजे. कारण स्वामी यांचे प्रेम तुम्ही अनुभवाल यावेळेस, कारण तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तुम्हाला डिप्रेस्ड असं वाटतंय, मग म्हणा तुम्ही तारक मंत्र. तुमचे कोणते काम होत नाही, अडकले आहे, मग म्हणा तारक मंत्र. तुम्हाला असं एकटं वाटतंय, एकटं पडल्यासारखं वाटत आहे, रडू येत आहे किंवा उदास वाटतंय, या सगळ्यावर एकच औषध आहे, ते म्हणजे तारक मंत्र. तर या स्वामींच्या तारक मंत्राचे तुम्हाला अनुभव देऊ, उदाहरणं देऊ तेवढे कमीच आहेत. त्यामुळे जर तुम्ही कधी म्हणत नसाल तर म्हणायला सुरुवात करा. तर हा तारक मंत्र इतका ताकदीचा आहे, प्रचंड अशी शक्ती आहे तारक मंत्रामध्ये. आणि जर तुम्ही तारक मंत्राचा एक एक शब्द, एक एक अर्थ समजून घेतला ना सहज, तर नक्कीच तुम्हाला समजेल की तारक मंत्राची जादू ही काय आहे, तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, म मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच स्वामींनी असं सांगितलं आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाची व स्वामी बाळाची प्रचंड शक्ती आहे तुझ्या मागे उभी आहे. त्यांना अशक्य असे काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला कोणी हात लावू शकणार नाही.
आणि स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगावे लागेल की उगाच भीतोस, हे भय पळून जाऊ दे. स्वामी माऊली सण कशाला ते भय हवे, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या ओळीतच सर्व काही आपल्याला समजतं. कारण स्वामी आई आहे म्हणूनच आपल्या महाराजांना आपण हाक नेहमी मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पाडेल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटतं हे फक्त आई झाल्यावरच समजत असतं. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. कारण की आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनवलं आहे कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होईल त्याविना तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. आणि असंच थोडंसं महाराजांचं सुद्धा आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणद्वारे आपल्याला व्यक्त करायचं आहे. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. साथ कितीदा दिली त्यांनीच साथ, डगमगू नको स्वामी देतील हात. तर मित्रांनो, आई पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे असते. पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य आहे. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे या तारक मंत्रामध्ये. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलं आहे. अजिबात आपल्याला विसरायचे नाही की महाराज आपल्यासोबत आहे. म्हणूनच आपण आपल्या मनाला सांगायचं की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, कसलीही चिंता करू नकोस, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, कायम उभी आहे आणि राहणारच. तर आता हा जो तारक मंत्र आहे स्वामी समर्थ तारक मंत्र आपण कसा आणि केव्हा म्हणावा? तर मित्रांनो, तारक मंत्र शक्य होईल तेवढे पाठ आपण नित्यनियमाने करावे आणि या तारक मंत्राचा चमत्कारसुद्धा तुम्ही अनुभवा. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. चालता बोलता, उठता बसता आपण केव्हाही हा मंत्र बोलू शकतो. या मंत्रामुळे आपली स्वामी आई आपल्याजवळ धावत येते आणि आपली सगळी काही संकट, दुःख दूर करत असते. जर का हा तारक मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर नक्कीच खूप बरं वाटेल तुम्हाला. म्हणजे खूपच म्हणजे शक्ती असते याच्यामध्ये, आपल्या अंगामध्ये सुद्धा संचार होतो. हा माझा स्वतःचा आणि आपल्या स्वामी भक्तांचा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. या मंत्रामध्ये एक कडवा आहे, ते म्हणजे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या वचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील किती मोठी गोष्ट असू द्या, तुम्ही ती सहज मिळवाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र किंवा नातेवाईक तुम्हाला म्हणतील, अरे तू असे काय करतो आहे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होत आहे. तेव्हा मनातल्या मनात स्वतः बोला की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ आई आहे. या जगाचा जो एकच चालक मालक आहे, या जगात झाडाची पानेसुद्धा त्यांच्या आज्ञेशिवाय हलत नाही. आणि हेच आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या सगळ्यांचे संरक्षण करत असतात आणि आपल्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे असतात. ते आहेत आपले श्री स्वामी समर्थ महाराज. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही सुद्धा कधी तारक मंत्र बोलत नसाल तर बोलायला सुरुवात करा आणि जास्तीत जास्त स्वामींचं नामस्मरण करा, सेवा करा आणि नक्की तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. जर तुम्हाला कधी अनुभव आले नसतील तर नक्की तुम्ही अनुभव घ्या. आणि असा एकही भक्त नसेल की त्यांना आपले स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव आले नाही. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.